संग्राम देशमुख यांनी केली ऊसतोड कामगारांसोबत दिवाळी साजरी. हिंगणगाव बुद्रुक येथे ऊस तोडणी कामगारांना दिवाळी फराळ वाटप. प्रकाशाचा उत्सव म्हणून अवघा देश दीपावलीचा आनंद लुटत असला तरी अजूनही एखाद्या कोपऱ्यात या आनंदाची प्रकाश किरणे पोचलेली नाहीत, याची जाणीव ठेवून ऊस तोडणी मजूर व त्यांच्या लहान चिमुकल्या मुलांना दिवाळी सणाचे औचित्य साधत सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख व ग्रीन पॉवर शुगरच्या चेअरमन सौ अपर्णाताई संग्राम देशमुख यांनी दिवाळी फराळ वाटप करून त्यांच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करून संवेदनशील नेतृत्वाची प्रचिती दिली. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले की, ऐन दिवाळीत आपले घरदार सोडून शेकडो किलोमीटर दूरवरून आपल्या भागात ऊन, वारा, थंडीमध्ये ऊस तोडणीसाठी आलेल्या इच्छा असतानाही प्रतिकूल परिस्थितीमुळे दिवाळी फराळापासून वंचित राहू नये व ऊसतोड मजुरांची दिवाळी गोड व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आल्याचे देशमुख यांनी सांगितले. यावेळी संग्राम देशमुख यांनी ऊस तोडणी कामगारांच्या मुलांना स्वतः हाताने लाडू भरवला. यावेळी चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहताना त्यांच्या भावना सार्थक निर्देशित करत होत्या. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, कारखान्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी झुंजार आसबे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले, जनरल मॅनेजर केन मनोहर मिसाळ, हनुमंत कदम, अशोक साळुंके, चंद्रकांत मोरे, अमरदीप मोरे, सतीश यादव, विकास यादव, अजित यादव, विकास माने, वैभव कदम, शशिकांत यादव, ऊसतोड उत्पादक शेतकरी व ऊस तोडणी मजूर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी हनुमंतराव कदम नाना, ज्येष्ठ नेते हिंगणगाव बुद्रुक म्हणाले की, टेंभू व स्वर्गीय आमदार संपतराव अण्णांमुळे कडेगाव तालुक्यातील दिवाळी गोड झाली. दुष्काळ पाचवीला पुजलेल्या कडेगाव तालुक्याला स्वर्गीय आमदार संपतराव अण्णांनी मंत्रिपदाला लात मारत टेंभू योजना पदरात पाडून घेतली. त्यामुळेच आज तालुक्यात दिवाळी गोड साजरी होत आहे. अन्यथा आपल्या तालुक्यातील ग्रामस्थांना घाटाखाली ऊसतोड कामगार म्हणून जावे लागले असते.